बहिणींसाठी आता घेतलेला आहे. लाडक्या बहिणींनो, काळजी नसावी, आता सरसकट पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती मिळणार आहेत. कारण की आता एप्रिल हप्त्याला खूप उशीर झालेला होता, मात्र आता मे हप्त्याला उशीर सरकारने न केल्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. कोणत्याही क्षणी आता सरकारकडून पैसे वाटप केले जाणार आहेत. मात्र यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्हे आहेत. तेरा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येतील. आता कोणते तेरा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे, ती नावे वाचून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल लगेच समजून जाईल. तसेच आता कोणत्या बँकेमध्ये सरकार हप्ता आता सोडत आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. मात्र आता मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. आता ऑटोमॅटिक हप्ता येणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल एप्रिलचा हप्ता मिळाला, त्यासाठी काहीच काम करण्याची गरज पडा पडली नाही. मात्र आता मे हप्ता मेचा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर ते काम शंभर टक्के करावंच लागेल. जर केलं नाही तर हप्ता तुम्हाला खूपच उशिरा भेटू शकतो, म्हणजे मेच्या एकदम शेवटच्या तारखेला किंवा जून महिन्यात मिळू शकतो. त्यासाठी आता हे काम देखील करून घ्या, सरकारने सांगितलेलं आहे, जेणेकरून हप्त्याचे पैसे सर्वात आधी येतील. मात्र त्यापेक्षा जास्त रक्कम देखील सरकार तुम्हाला देऊन टाकेल. तर चला पाहूयात आता कोणत्या जिल्ह्यात सरकार हप्ता सोडत आहे व हप्ता घेण्यासाठी आता सर्वात आधी कोणतं काम करायचं आहे ती सविस्तर अपडेट. तर बघू शकता आता महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता बऱ्याच जणांनी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर तुम्हाला आता जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे. जे चॅनलला सबस्क्राईब करतील, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकतील, त्यांना त्यांच्या जिल्ह्याची बातमी रोज पाहायला मिळेल. हप्ता कधी मिळणार, हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये सांगत चालायचा आहे. कमेंटमध्ये आता तुमचा जिल्हा फटाफट सांगत चला. तुमच्या जिल्ह्याची देखील काय अपडेट असेल आपण देऊयात. तर इकडे बघू शकता आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये लाडकी बहीण योजना आता राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय झालेला असून सरकारकडून एक महत्त्वाची माहिती आलेली आहे. इथे तुम्हाला ती माहिती दिसत असेल. यामध्ये बघू शकता, काळजी नसावी, आता पहिला टप्पा सुरू होत आहे एकनाथ शिंदे साहेबांकडून. आता खुशखबर ही सर्व बहिणींना आलेली असून आता सर्वांना पैसे मिळणार आहेत. पण हे काम केलं तरच तुम्हाला जे आहे ती पैसे आता सरकारकडून मिळून जातील. आता ते कोणतं काम आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन आता दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघायचा आहे. कालचा व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आता काय फायदा होणार आहे तर इकडे बघा, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याची काय फायदे आहेत. तर इकडे बघू शकता, पहिला फायदा की एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये सरकार काय बहिणींना देणार आहे. तर एक हजार पाचशेच्या यादीत येण्याऐवजी आपलं नाव तीन हजार रुपयांच्या यादीत आणण्यासाठी काय करायचं, जेणेकरून मे महिन्यामध्ये तीन हजार रुपये तुम्हाला मिळतील, हे एक सांगणार आहे. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर हा एक तुमचा फायदा होणार आहे. एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये मिळणार आहेत. दुसरा कोणता फायदा होणार तर इकडे बघू शकता, कोणते तेरा जिल्हे आहेत की त्या तेरा जिल्ह्यामध्ये सरकार हप्ता सोडत आहे, त्या तेरा जिल्ह्यांची नावे आपण देणार आहोत. त्यासाठी एक तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की आपल्या जिल्ह्यामध्ये हप्ता कधी येणार आहे, कोणत्या क्षणाला वाटप होणार आहे, सर्व पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरी अपडेट पाहिजे आहे ती म्हणजे कोणत्या सहा बँक आहेत ज्या की त्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत, त्या बँकांची नावे आपण सांगणार आहोत. त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला एक सर्वात आधी पैसे मिळून जातील. त्यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहिजे आहे म्हणजे पाहिजे आहे ती म्हणजे मे महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी कोणत्याही क्षणी सर्वात आधी मिळवण्यासाठी कोणते काम सरकारने सांगितलेलं आहे, ते काम केव्हा करायचे आहे व कोणते काम आहे की ते केल्यानंतर हप्ता एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये तर मिळेलच, मात्र सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता हा जमा होईल. कोणत्याही क्षणी मे महिन्याच्या हप्त्याचे मेसेज येतील, त्यासाठी एक तुम्हाला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर चला आता सर्व काय आपण जिल्ह्यांची नावे पाहू. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता राज्य सरकारकडून महत्त्वाचा निर्णय जारी झालेला आहे. यामध्ये आता तुम्हाला सर्वात आधी पहिली एक खुशखबर तर देणारच आहे, कारण काही बहिणींना चाळीस हजार रुपये सरकार देणार आहे, ती पण आपण अपडेट पाहूया. तर इकडे बघू शकता आता पैसे वाटपाची लिस्ट सरकारने जाहीर केलेली आहे. पैसे वाटपासाठी तीन याद्या सरकारने जाहीर केलेल्या असून या यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सर्वात आधी हप्ता तुम्हाला मिळून जाईल. यादीत नाव आणण्यासाठी हे काम करावे लागणार आहे, अन्यथा ऑटोमॅटिक नाव येणार नाहीये. सरकार तुमचं ऑटोमॅटिक असं नाव घेणार नाहीये, तुम्हाला ते काम करावंच लागेल, अन्यथा यादीत नाव जर नाही आलं तर तुम्हाला हप्ता लवकर नाही, नंतर मग मे महिन्याच्या एकदम शेवटी किंवा जून महिन्याच्या चार ते पाच तारखेलाच मेचा हप्ता मिळेल, तो पण एक हजार पाचशे कमी मिळेल. त्यासाठी व्हिडिओ बघत चला, तुमचा चांगला फायदा होणार आहे. तसेच आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता सुरू होत आहे ती नावे पण सांगणार आहे. यामध्ये पहिलं काम देखील सांगितलेलं आहे. पहिलं काम खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना ते करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड ते सर्व बहिणींकडे असतं, मग आधार कार्ड आहे तर व्हिडिओ बघत चला, कारण आधार कार्ड असेल तर ते काम तुमचं नक्कीच होऊ जाणार आहे, पूर्ण काम ते होऊन जाईल. तर इकडे बघू शकता आता तेवढं काम पूर्ण होताच गॅस सिलेंडरचे पण तुम्हाला पैसे हे शंभर टक्के मिळतील, कारण सरकारने आत्ताच निर्णय घेतलेला असून आता पावसाळा येत आहे. पावसाळ्यामुळे जे आहे ती कमी जास्त प्रमाणामध्ये लाईट जात असते, म्हणजे आता शेगडी वगैरे काही साधन जे असतात ते जास्त चलत नाहीत. त्यामुळे सरकारला काय करायचं आहे, गॅस सिलेंडर लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचायचे आहे, जेणेकरून पावसाळ्याच्या वेळेस लाईट जर केले तर स्वयंपाक जे आहे ते गॅसवरती पूर्णपणे होऊन जाईल. म्हणजे आता जे शेगडी वगैरे काही साधन राहतात लाईटीवरती देखील आता स्वयंपाक काही जण करतात, त्यामुळे आता गॅस सिलेंडर सर्वच बहिणींना मिळणार आहेत, कोणतीही बहीण आता वंचित राहणार नाही. मात्र गॅस सिलेंडर ऐवजी सरकार काय करणार आहे तर आठशे तीस रुपयांचे हप्ते हे महिलांच्या बँक खात्यात देणार आहे. तर आता ते आठशे तीस रुपये सर्वच बहिणींना मिळणार आहेत. त्यासाठी छोटंसं काम करा म्हणून राज्य सरकारने एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. ते कोणतं काम आहे पुढे सांगतो. व्हिडिओ फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा, सर्व काही पाहायला मिळणार आहे. तर पुढे बघू शकता आता हप्ता कोणत्या क्षणी येत आहे, त्यामुळे हे कामे लवकर करायचे आहेत. आता कोणते कामे करायचे आहेत ते सांगण्यापूर्वी आपण जिल्ह्यांची एक नावे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी सरकारकडून हप्ता येत आहे ते देखील आता तुम्हाला सांगतो.
तर यामध्ये बघू शकता आता बँकांची नावे बघावं, जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत त्यांची नावे बघा म्हणून माहिती आलेली आहे. तर सर्वात आधी आपण जिल्ह्यांची नावे पाहूया, त्यानंतर लगेच काय पाहूया तर कोणत्या सहा बँक आहेत की त्या ठिकाणी सरकार आता पैसे सोडत आहे. त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर काळजी करू नका, मी त्या बँकांचं नाव सांगणार आहे. त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, पैसे आले म्हणून समजा, कारण आता सर्वात आधी तर पैसे मिळतील, मात्र त्या बँकेत खाते असेल तर त्यामध्ये तुम्हाला जास्त रक्कम मिळणार आहे. आता कोणत्या बँक आहेत की त्या बँकेत सरकार जास्त रक्कम सोडणार आहे, त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर नशीबच चमकणार आहे, कारण सरकारने महत्त्वाचा निर्णय देखील जाहीर केलेला आहे. आता ते तर पुढे पाहूया. तर चला आता जिल्ह्यांची नावे आपण पाहू. तर यामध्ये बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता सरकारकडून जिल्हे हे प्रसिद्ध केलेले आहेत, जाहीर केलेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता पहिला जिल्हा सरकारकडून जाहीर झालेला असून तो जिल्हा आहे इकडे नांदेड. आता नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड या ठिकाणच्या लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. याच नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पहिल्या टप्प्यात सर्वात आधी हे पैसे वाटप होणार आहे, ते पण आता शंभर टक्के सर्वात आधी नांदेड जिल्ह्यात हे पैसे कोणत्या क्षणीला वाटप होत आहे. तुम्ही जर या जिल्ह्यात राहत असाल तर काळजी करू नका, चिंता करू नका. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, कोणत्या जिल्ह्यात सरकार आता पैसे सर्वात आधी सोडत आहे त्यांची नावे सांगत आहे. त्यामुळे तुम्हाला आता कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात. मेसेजकडे लक्ष ठेवा, मोबाईलकडे लक्ष ठेवा, जसा मेसेज येईल तसे बँकेत जाऊन पैसे काढून आणू शकता. आता या नांदेड जिल्ह्यात काय मिळणार आहे तर नांदेड जिल्ह्यातील महिलांना आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे तुम्हाला देखील वाटप होणार आहेत. त्यानंतर मे महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला वाटप होणार आहे एक हजार पाचशे. जर तुम्ही हे काम मी जे काम करणार करण्यासाठी तुम्हाला सांगणार आहे ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तीन हजार रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत, किंवा तीन हजार रुपये नाही मिळाले तर एक हजार पाचशे मिळतील. मात्र जे काम सरकारने सांगितलं आहे तेवढं काम करा, तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येतील. हे सर्व जिल्ह्यातील महिलांना हे काम करायचं आहे. तर बघू शकता नांदेड जिल्ह्यात लगेच पहिला मेसेज येईल एक हजार पाचशे किंवा तीन हजार रुपयांचा. त्या पाठोपाठ लगेच एक मेसेज येणार अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचा हा एक मेसेज आल्यानंतर तुम्हाला बँकेत जायचं आहे, ते पैसे काढून आणायचे आहेत. आठशे तीस रुपये आले की सर्वात आधी काय करायचं आहे तर तुम्हाला त्या आठशे तीस रुपयाचे गॅस सिलेंडर आणायचा आहे. इकडे बघू शकता त्या आठशे तीस रुपयाचा गॅस सिलेंडर आणा. त्यानंतर जे पैसे तीन हजार रुपये येतील, एक हजार पाचशे रुपये येतील, त्याचा देखील तुम्ही योग्य ते वापर करू शकता. जे काही तुम्हाला करायचं असेल ते करू शकता. ही तुम्हाला रक्कम सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण पाहूयात. तर यामध्ये आता बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा सांगत आहे तो म्हणजे आता नागपूर आहे. नागपूर विभागात देखील आता बरेच जिल्हे सरकार घेणार आहे, मात्र पहिला विभाग आहे नागपूर देखील. नागपूर आता जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर नागपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सर्वात आधी हे पैसे वाटप आता सुरू केले जाणार आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये देखील येणार आहेत. कारण नागपूर जिल्ह्यातील बऱ्याच महिलांनी आपला कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता, त्यांना कळाले आहे की कोणते काम करायचे आहे, त्यांनी घर बसल्यास ते मोबाईलवरती पूर्ण करून टाकले आहे. तर त्यांचं नाव आता पहिल्या यादीत येणार आहे. पहिल्या यादीमध्ये जर नाव आलं तर इकडे बघू शकता किती रुपये मिळणार आहेत, तर तीन हजार रुपये मिळणार आहेत. किंवा दुसऱ्या यादीत नाव आलं तर फक्त तुम्हाला एक हजार पाचशे रुपयेच मिळतील. एक हजार पाचशे रुपये ही खूप कमी रक्कम आहे. त्यासाठी पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं ते सांगतो. कारण आता सरकार पहिल्या यादीमध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींची नावं घेत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पहिल्या यादीत सरकार आता तेवीस लाख बहिणींची नावं घेणार आहे. किती? तेवीस लाख. तर आता दुसऱ्या यादीमध्ये किती बहिणींची नावं घेणार आहे, तर दुसऱ्या यादीमध्ये तब्बल आता शेहेचाळीस लाख बहिणींची नावं घेणार आहे. शेहेचाळीस लाख. आता बघू शकता ही मोठ्या प्रमाणात बहिणींची नावं सरकार घेत आहे. मोठ्या प्रमाणात ही रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती येत आहे. तर आता तुम्हाला जे आहे ती पहिल्या यादीत नाव आणायचं की दुसऱ्या यादीत ठरवू शकता. पहिल्या यादीत नाव आणायचं असेल तर व्हिडिओ बघत चला, कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. कारण पहिल्या यादीमध्ये रक्कम ही तीन हजार रुपयांची आहे, दुसऱ्या यादीमध्ये रक्कम ही फक्त एक हजार पाचशे रुपयाची आहे. पहिल्या यादीत तीन हजार रुपये तर मिळणारच, मात्र त्यासोबत काय होणार तर गॅस सिलेंडरची अन्नपूर्णा योजनेचे आठशे तीस रुपये देखील वाटप होणार आहेत, ते सुद्धा तुमच्या बँक खात्यात मिळून जातील. तर आता ते कोणतं काम आहे ते आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता नागपूर जिल्हा आहे, दुसऱ्या क्रमांकाचा नागपूर जिल्हा आपण सांगितलेला आहे. आता पुढच्या क्रमांकाचे देखील आपण जिल्हे पाहणार आहोत. पहिला नांदेड, दुसरा नागपूर. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. आता बँकांची नावे देखील सांगणार आहे, कोणत्या बँकेत पैसे येत आहेत तो आता जिल्ह्यांची यादी आपण पाहतच आहोत. तर इकडे बघू शकता आता पुढील क्रमांकाचे जिल्हे आपण पाहूयात. आता लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये. पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आता लातूर. लातूरमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नसून आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात थेट पैसे वाटप आता सरकारच्या माध्यमातून केले जाणार आहे. थेट पैसे आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती हे वर्ग केले जाणार आहेत. थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ही सर्वची सर्व रक्कम आता शंभर टक्के वाटप केले जाणार आहे. तुम्ही जर लातूर जिल्ह्यात राहत असाल तर तुमच्या देखील बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून ही चांगली रक्कम आता वर्ग केली जाणार आहे. यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, चिंता करायची नाहीये, कसलंही टेन्शन घेऊ नका, काहीच करू नका, कारण आता तुम्हाला देखील सर्वात आधी हे पैसे मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. मला माहिती तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात. आता शेवटपर्यंत पाहत आहात तर तुमचा शंभर टक्के फायदा देखील होणारच आहे. तर आता हे लातूर जिल्ह्यात देखील चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. थेट पैसे सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या बँक खात्यामध्ये आता वर्ग केले जाणार आहेत. तर चला पुढील अपडेट आपण पाहू. आता यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढे बघू शकता यामध्ये बँकांची नावे जाहीर झालेली आहेत. आता कोणत्या बँकेत सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून हे पैसे सोडण्यात येणार आहेत त्या बँकांची लिस्ट देखील सरकारने सादर केलेली आहे. ती लिस्ट देखील आता तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी सरकारकडून खुशखबर आलेली आहे. तर इकडे बघू शकता सरकारने एक महत्त्वाची बातमी दिलेली असून आता राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनेबाबत निर्णय घेतलेला असून राज्य सरकारची आता मोठी घोषणा झालेली आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींना तीस ते चाळीस हजार रुपये हे मिळणार आहेत.
ते पण तुम्हाला जे आहे ती काहीच करण्याची गरज नाही. शंभर टक्के व यामध्ये अट नाही की यांना मिळणार यांना मिळणार नाही असं काही नाहीये. ज्यांना पाहिजे त्यांना मिळणार आहेत. मात्र एक बघू शकता इकडे हे मिळवण्यासाठी काय करायचं व सरकार का देत आहे तुम्हाला सांगतो. तर यामध्ये बघू शकता राज्य सरकारची आता मोठी घोषणा झालेली असून आता प्रत्येक लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये हे मिळणार असून तुम्हाला जर आता गरज असेल तर लगेच काही व्यवसाय करायचा असेल, काही छोटं मोठं काही करायचं असेल तर लगेच तुम्ही हे चाळीस हजार रुपये घेऊ शकता. त्यासाठी काही अट नाहीये वगैरे नाहीये. हे चाळीस हजार रुपये तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहेत. मात्र त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबर देखील लिंक असणं गरजेचं आहे. व्यवस्थितपणे लिंक असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे एक आधार कार्ड देखील असणं गरजेचं आहे. आता आधार कार्ड आहे का नाही सांगा, कारण हे चाळीस हजार रुपये गोरगरीब महिलांना सर्वांना मिळणार आहे. तुम्हाला गरज असेल तर तुम्ही देखील काढू शकता. तर इकडे बघू शकता आता हे पाहिजेत म्हणून कमेंट करावं. चाळीस हजार रुपये देण्याची योजना सरकारची चांगली आहे म्हणून कमेंट करा. तर इकडे बघू शकता यामध्ये आता चाळीस हजार रुपये हे शंभर टक्के मिळतील व ते पैसे आता पुन्हा सरकारला तुम्हाला देण्याची गरज पडणार नाहीये. होय, तुम्ही जर हे चाळीस हजार रुपये सरकारकडून घेतले तर तुम्हाला सरकारला हे वापस द्यायची गरज करणार पडणार नाही. आता हे सरकार कशी घेणार तर इकडे बघू शकता यामध्ये आता तुम्हाला बँकेकडून पैसे मिळाले की नंतर जसा तुम्हाला जे आहे ते लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तसा हप्ता तो बँकेकडे वळता केला जाईल. म्हणजे तो बँकेकडे जाईल व तुम्ही जे इकडे चाळीस हजार रुपये जे घेतलेत ते लाडकी बहीण योजनेच्या येणाऱ्या हप्त्यातून हे चाळीस हजार रुपये इकडे फिटून जाणार आहेत. इकडे बँकेकडे ते पैसे गेल्यानंतर तुमचे ते चाळीस हजार रुपये जे आहेत ते फिटून जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही आता हे चाळीस हजार रुपये काढू शकता. तुम्हाला काळजी नाही करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला हे परत देण्याची गरज नाही. फक्त जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तसा हप्ता तो बँकाकडे जाईल व तुमचे ते चाळीस हजार रुपये जे काय असेल ते तुमचे चाळीस हजार रुपये इकडे फिटून जातील. तुम्हाला वापस सरकारला देण्याची गरज पडणार नाही. त्यामुळे ही योजना चांगली आहे. आता लवकरच काही तास राहिलेले आहेत, लवकर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामे पूर्ण करा. कोणत्याही दिवशी तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. सरकारने ही महत्त्वाची माहिती आता आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर चला आता आपण पुढील अपडेट पाहूयात. कोणत्या बँकेत सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे त्या बँकांची यादी लिस्ट. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता मे महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी कोणत्या क्षणी येत आहे, मात्र तो पाहिजे असेल तर एक काम सर्वांना करायचं आहे, ते काम लगेच सांगतो. त्यानंतर जिल्हे व बँकांची नावे पाहूयात. पहिलं काम आहे त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड घ्यायचे आहे. आधार कार्ड घेतल्यानंतर आधार कार्ड सर्वांकडे असतं, नसतं तर काढून आणा. त्यानंतर मोबाईल नंबरशी लिंक करायचा आहे, जेणेकरून गॅस सिलेंडरचा हप्ता मिळण्यास देखील अडचण येणार नाहीये व तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील मिळण्यास अडचण येणार नाहीये. आदितीताई तटकरे बालविकास मंत्री यांनी काय सांगितलं आहे ते त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही सर्वात आधी कुणाला पैसे देणार आहोत त्यांनी एक महत्त्वाची बातमी सांगितली आहे. त्या म्हटलेल्या आहेत की आमची हे जे काही योजना आहे त्याचे पैसे सर्वात आधी अशा महिलांच्या बँक खात्यात जातील की त्यांनी सर्वात आधी आधार कार्ड जे असतं आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक करून ठेवलेला असेल त्यांच्याच बँक खात्यावरती हे सर्व हप्ते वितरित केले जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबर हे लिंक करायचं आहे, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात ही रक्कम वर्ग होईल. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर आता काय महत्त्वाची बातमी आली, काय बदल झाले तर आपण नक्कीच तुम्हाला देणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या आपण देत असतो. तर चला पुढील आपण दोन ते तीन जिल्हे पाहूयात.
आता पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणींनो पैसे येणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, तसेच आता लाडकी बहीण योजनेचे काहींना एक हजार पाचशे रुपये, तर त्यानंतर काहींना तीन हजार रुपये. तर बघू शकता एवढी रक्कम आता ही लाडक्या बहिणींना मिळणार आहे. यामुळे चांगला दिलासा मिळू शकतो. हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती येऊन जातील. आता पुढील एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये आपण जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात हप्ता सरकार आज सोडत आहे त्या जिल्ह्यांची नावे पाहायला मिळतील. तो व्हिडिओ पाहण्यासाठी जे सबस्क्राईब करतील त्यांना पाहायला मिळेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.